माऊली रामकृष्ण हरी. भगवंताच्या स्वरूपाची चर्चा अनेक ठिकाणी झालेली आहे. अनेक धर्मग्रंथामध्ये भगवंताचं स्वरूप कसं आहे, भगवंताचं तत्व कसं आहे, भगवंताच्या मर्यादा किती आहेत आणि भगवंत जो आहे तो कशा स्वरूपामध्ये याचं वर्णन अनेक धर्मग्रंथामध्ये केलेलं आहे. माऊली महाविष्णू श्रीमंत ज्ञानेश्वरांपासून जगद्वंद्य देवमान्य संतश्रेष्ठ तुकोबारायांपर्यंत अनेक सज्जनांनी, नामदेव महाराज असतील किंवा म्हणले आमचे शांतिब्रह्म एकनाथ महाराज असतील, या सगळ्यांनी ज्या स्वरूपाचं ओळख किंवा स्वरूपाची वर्णन केलेलं आहे ते वर्णन हे निर्गुण स्वरूपाचं आहे. भक्ती सगुणाकडून निर्गुणाकडे असावी, कारण भक्तीचा शेवट जो आहे तो निर्गुणामध्ये आहे. अनेक सज्जनांनी साधूंनी या ठिकाणी आम्हाला समजावून सांगितलेलं आहे. परंतु आमच्या असणाऱ्या सगळ्या गोष्टीला देवाचं असणारं स्वरूप आहे ते अमर्यादित आहे. भक्ती सगुणाकडून निर्गुणाकडे असावी, मनुष्याकडून देव माणसाकडे आमचा प्रवास असावा, लक्षात घ्या. पण त्याच्यासाठी देव माणूस होण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या परमात्म्याला जाणावं लागणार आहे, जो अमर्यादित आहे, ज्याला कुठे सीमा नाहीत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाशी सुसंवाद करीत असताना ज्ञानोबारायांनी त्याचा केलेला जो विस्तार आहे तो फार आनंदीमय आहे. भगवंताला मी मर्यादा घालून दिलेल्या आहेत. भगवंत विशिष्ट ठिकाणी आहे अशी आमची धारणा झालेली आहे. आम्ही भगवंताला कुठे ना कुठेतरी एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा एखाद्या ठिकाणीच आम्ही तीर्थाच्या ठिकाणी पाहतोय, लक्षात. पण ज्ञानोबारायांनी भगवंताचं अमर्यादा स्वरूप सांगत असताना भगवान श्रीकृष्णाने रणांगणावरती अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, मी किती मोठा आहे हे तुला कळणार सुद्धा नाही म्हटले, पण तुला कळण्यासाठी छोटंसं उदाहरण पण तुला सांगतो म्हटले. ऐक, काय सुंदर वर्णन केलेलं आहे ज्ञानोबारायांनी. पै गगन जेवढे असे, म्हणजे तुझ्या डोळ्याला किंवा आपल्याला बुद्धीला जिथपर्यंत तुमच्या मर्या माझ्या मर्यादा आहेत, सीमा आहेत, तिथपर्यंतचा जर विचार केलाच आपण तर महाराज म्हणतात पै गगन जेवढे दिसे. किती गगन आता किती मोठं असेल, आपल्या कल्पनाच्या बाहेर असणार हे गगन आहे, म्हणजे आकाश म्हणा किंवा आपण पै गगन जेवढे असे पवनही गगनी तेवढीची असे. जेवढं मोठं गगन आहे तेवढी हवा सुद्धा त्याच्यामध्ये आहे.
म्हणजे काय हवा नाहीच असं आहे का? आहे. जसं गगन डोळ्याला भासतं तशी हवा भासत नाही, लक्षात घ्या. म्हणजे का हवा नाही का? हवा आहे, पण हवेला भासवण्यासाठी सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये ती हवा हलवावी लागते, त्यावेळेला तिचा भास होतो. हवा आहे त्या ठिकाणीच आहे, पण फॅन लागल्यावरती कळतं, फॅन लावले चल गरम होतंय, हवा येऊ दे. म्हणजे हवा आहे त्या ठिकाणी, पण त्या हवेला हलवलं जातं, त्यावेळेला त्या हवेचा भास होतो. महाराज म्हणतात की बाबा जेवढं गगन आहे तेवढं त्याच्यामध्ये हवा सुद्धा पवनही भरली असेल. गगनी सुद्धा तेवढंच आहे हवा. सहजे हलविल्या वेगळा दिसे एरवी गगनतेची. जोपर्यंत त्याच्यामधली हवाच हलवली जात नाही तोपर्यंत ती आहे या गोष्टीची जाणीवच.